बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पांडुरंग परिवाराचे श्रद्धास्थान कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक यांच्या पाचव्या पुण्यस्मरण निमित्त मातोश्री वृद्धाश्रम गोपाळपूर येथे मिष्टभोजन. पंढरपूर अर्बन बँकेचे संचालक गणेश शिंगण, राजाभाऊ कोलवार, अमित मांगले व अनंत कटप यांच्यातर्फे व सरे सतीश मुळे, चेअरमन, पंढरपूर अर्बन बँक यांच्या हस्ते स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी मातोश्री वृद्धाश्रम गोपाळपूर येथे सतीश मुळे व गणेश शिंगण यांच्या हस्ते वृद्धाश्रममधील माता बहिणींना जेवण वाढण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थित महादेव धोत्रे, मनोज आदलिंगे उपस्थित होते.
आदरणीय सुधाकरपंत परिचारक मोठे मालक यांच्या पाचव्या पुण्यस्मरणानिमित्त या ठिकाणी आमच्या अर्बन बँकेचे संचालक श्री गणेशराव शिंगण, राजभाऊ कौलवार, अमित मांगले, अनंत कटप यांनी समाजाचं ऋण काहीतरी लागतो, काहीतरी आपण समाजाचं देणं लागतो, या दृष्टिकोनातून मातोश्री वृद्धाश्रमामध्ये भोजनाचा वृद्ध मातापित्यांना त्यांनी जेवण दिलं. खरं म्हटलं तर या चारही तरुणांचं कौतुक केलं पाहिजे, कारण आज आपण बघतो की तरुण पिढी एक वेगळ्या मार्गाकडे वळलेली आहे, पण ज्याला समाजाचं भान आहे, समाजाचं काहीतरी ऋण फेडावं या दृष्टिकोनातनं ह्यांनी चांगला उपक्रम केला. आज बघतो की आपण वाढदिवस असला म्हणजे लोक डी जे लावून नाचतात आणि ह्या तरुणांनी वृद्ध मातापित्यांना ज्याला कुणी नाही त्यांचं आपण कोणतरी ऋण लागतोय या दृष्टिकोनातनं त्यांनी भोजन भोजन ठेवलं, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देणार आहे. की तरुणांनी असंच त्यांचं अनुकरण केलं पाहिजे आणि मोठ्या मालकांचं जे कार्य आहे त्या कार्याला अनुसरून त्यांनी खऱ्या म्हणजे मोठ्या मालकाने जे पंढरपूरसाठी, शहरासाठी, तालुक्यासाठी जे काम केलं त्या दृष्टिकोनातनं ही पिढी मालकांचं अनुकरण कशा समाज ऋण फेडावं या दृष्टिकोनातून करते, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.